अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या शोभायात्रेत महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचं दर्शन घडलं. भगवे फेटे आणि पारंपरिक वेशभूषेनं सोलापूरकरांचं लक्ष वेधून घेतलं.
भगवे फेटे बांधलेले, पांढरी वारकरी टोपी परिधान केलेले तरुण विद्यार्थी कार्यकर्ते, नऊवारी साडीसह विविध पारंपरिक पोशाखांमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थिनी कार्यकर्त्या, भारतमाता आणि श्री शिवछत्रपतींचा अखंड जयघोष आणि ढोल ताशांचा कडकडाट अशा अत्यंत उत्साहानं भारलेल्या वातावरणात शोभायात्रा निघाली. निमित्त होतं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या 59व्या प्रदेश अधिवेशनाचं. या शोभायात्रेतून महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचं दर्शन सोलापूरकरांना घडलं. प्रदेश अधिवेशन सुरू असलेल्या हरिभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणापासून मंगळवारी दुपारी शोभायात्रेला प्रारंभ झाला. शोभायात्रेच्या अग्रभागी सजवलेल्या चारचाकी गाडीत विद्येची देवता सरस्वती आणि युवकांचं प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमा ठेवण्यात आल्या होत्या. त्यामागे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा ध्वज घेतलेल्या कार्यकर्त्यांचं ध्वजपथक होतं. ढोल ताशे आणि हलग्यांच्या कडकडाटात विद्यार्थी विद्यार्थिनींनी ठेका धरला. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, जिंदाबाद बोलो जिंदाबाद, विद्यार्थी परिषद जिंदाबाद आदी घोषणा यावेळी देण्यात येत होत्या. शोभायात्रेत सहभागी झालेल्या तरुणांपैकी काही तरुणांनी स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकरांची तर काही तरुणांनी वारकऱ्यांची वेशभूषा केली होती. या शोभायात्रेत अभाविपचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री देवदत्त जोशी, स्वागत समिती सचिव सुहास जोशी, प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर शांतीनाथ बागेवाडी, प्रदेश मंत्री अथर्व कुलकर्णी, राष्ट्रीय मंत्री शालिनी वर्मा, पश्चिम क्षेत्र क्षेत्रीय संघटन मंत्री गीतेश चव्हाण, राष्ट्रीय कार्यकारी परिषद सदस्य प्राध्यापक प्रशांत साठे, प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक तात्यासाहेब घावटे, सांगली विभाग प्रमुख प्राध्यापक निर्भयकुमार विस्पुते, अभाविपच्या प्रदेश सहमंत्री श्रेया चंदन, महानगर अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रशांत चाबुकस्वार, महानगर मंत्री यश उडाणशिव आदी सहभागी झाले होते. हदे प्रशाला इथून सुरू झालेली शोभायात्रा जिल्हाधिकारी निवास, पूनम गेट जिल्हा परिषद, पंचकट्टा, विजयपूर्वेस, माणिक चौक, कसबा पोलीस चौकी, दत्त चौक, सावरकर मैदान, सुभाष चौक मार्गे चार हुतात्मा पुतळा इथं विसर्जित झाली. या ठिकाणी शोभायात्रेचं रूपांतर जाहीर सभेत झालं. या प्रसंगी राष्ट्रीय मंत्री शालिनी वर्मा, प्रदेश मंत्री अथर्व कुलकर्णी, ओम इंगळे, राधेय बाहेगव्हाणकर, आनंद गांधी, मेघा शिरगावे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या 59व्या अधिवेशनानिमित्त सोलापूर शहरामध्ये भव्य आणि दिव्य अशी शोभायात्रा त्यांची निघालेली होती. आपण एक शहरातले सुजाण नागरिक म्हणून किंवा पदाधिकारी, कार्यकर्ते समजून येणारे या भावी पिढीचे हे सगळे राष्ट्र निर्माण करणारे विद्यार्थी आहेत. राष्ट्रासाठी खूप मोठं योगदान देणारी ही संघटना आहे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद. त्यांचं आपण आपल्या सोलापूर नगरीमध्ये स्वागत करण्याचं जी आपल्याला संधी मिळालेली आहे, त्याचं सोनं करणं आपलं काम आहे. त्यांचं स्वागत करणं, त्यांचं अभिनंदन करणं, यासाठी हा छोटासा प्रयत्न मी माझ्या वतीनं केलेला आहे. ओबीसी मोर्चाचा पदाधिकारी म्हणून माझं एक दायित्व आहे. ते दायित्व मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं स्वागत समजून मी ते आज पार पाडलेलं आहे.